विमान अपघात शंका व्यक्त करणाऱ्यांना चंद्रकांत पाटील यांचे उत्तर, जेव्हा राजकीय अपघात होतो त्यावेळेस प्रत्येक वेळेस साहजिकच नातेवाईक विरोधकांना संशय येतोच, मात्र चौकशी अहवाल समोर येईल. जेव्हा जेव्हा राजकीय अपघात होतो त्यात मोठी राजकीय व्यक्ती जाते, त्यात प्रत्येक वेळेस साहजिकच त्यांचे नातेवाईक विरोधकांना संशय येतो आणि ती चर्चा होणं चुकीचं नाही. त्यामुळे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केंद्रीय मंत्र्यांना पत्र लिहून सखोल चौकशी करण्याची मागणी केली आणि त्याचा अहवाल बाहेर येईल. विमान अपघातावर शंका व्यक्त करणाऱ्यांना चंद्रकांत पाटील यांनी उत्तर दिले. ते SANGLI मध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. तसेच माझे आणि अजितदादांचे संबंध अत्यंत चांगले होते. SANGLI महापालिकेसाठी आम्ही दोघे बसून त्यांचे सत्तेचे विभाजन कसे करायचे याची चर्चा केली होती आणि SANGLIच्या दृष्टीने सकारात्मक झाली. ते म्हणाले, निवडणुकांमध्ये एकमेकांवर बोलायचं असतं, पण रात गई बात गई असं दोघेही म्हणालो, असंही व्यक्तिमत्व ajitpawar यांचे होते. तर राष्ट्रवादी विलिनीकरण म्हणाले, मी गिरणी कामगारांचा मुलगा आहे, त्यामुळे या विषयावर बोलण्याइतपत मी मोठा नाही, त्यामुळे मी लक्ष घालत नाही, अशी मिश्किल टिप्पणी पाटील यांनी केली आहे.
याकडे
जेव्हा जेव्हा विशेषतः राजकीय अपघात होतो, बाकीसुद्धा अपघात, पण राजकीय अपघात म्हणजे बाकीसुद्धा म्हणजे ज्यावेळेला संभाजीनगरला एक विमान कोसळलं, एक पक्षी आडवा आला आणि धूत गेले, त्यामुळे नुसते राजकीय नाही, ज्या ज्यावेळेला मोठी व्यक्तिमत्व जातात, गुजरातच्या कर्णावतीच्या विमान पडण्यामध्ये माजी मुख्यमंत्री गेले, माझे परममित्र विजय रुपाणी. तर प्रत्येक वेळेला असा संशय नातेवाईकांना आणि कधीकधी विरोधकांना येतो की ह्यात काही घातपात आहे का. अगदी थेट संजय गांधींचं विमान पडलं तिथपर्यंत जरी गेलो तर त्याही वेळेला अशीच चर्चा झाली आणि ती चर्चा होणं चुकीचंही नाही, आपल्या मनातला आलेला संशय. पण माननीय देवेंद्रजींनी अतिशय तत्परतेने केंद्रीय विमान प्राधिकरणाशी बोलून चौकशी लावली आहे, अहवाल बाहेर येईल.
अजितदादांचे आणि तुमचे संबंध कसे होते, काय आठवणी सांगाल?
अजितदादांचे आमचे संबंध अतिशय चांगले. SANGLI महानगरपालिकेमध्ये सत्तेचं विभाजन कसं करायचं यासाठी आदल्या दिवशी आमची म्हणजे म्हणू की दोघेच बसून SANGLI महानगरपालिकेशी संबंधित त्यांचे काही पदाधिकारी आलेले असतानाही, हे तुम्ही थांबा रे बाहेर, तसं म्हणून आमची चर्चा झाली आणि ती खूप SANGLIच्या दृष्टीने सकारात्मक झाली. आणि मग नुकत्याच झालेल्या महानगरपालिकेच्या दृष्टीने ते मला म्हणाले की दादा, निवडणुकांमध्ये एकमेकावर बोलायचं असतं. मी त्यांना हातात घेऊन असं म्हटलं की दादा, रात गई बात गई, असे खूप चांगले संबंध आहेत.
राष्ट्रवादी विलीनीकरणासंदर्भात काय चर्चा झाली होती?
नाही, आता हा विषय माझा नाही. गिरणी कामगाराचा पोरगा, रिटायरमेंटच्या वेळेला वडिलांना 1400 रुपये पगार होता.
बोलणं तर झालं. हां.
हे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद म्हणून इथपर्यंत आलो. त्यामुळे इतक्या मोठमोठ्या गोष्टींमध्ये आपण काही लक्ष घालत नाही.
अमोल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.